ताई आपलं नाव आणि परिचय सांगाल मी शैना शेख सामाजिक कार्यकर्ता सेक्टर नंबर बावीसमध्ये राहते इथं मी लोकांना इलेक्शनसाठी काढत होते म्हणजे लोकांना मी सांगत होते की इलेक्शनचा टाईम झालेला आहे आणि तुम्ही मतदान करून या त्यावेळेस जाता वेळेस मला संध्याकाळी चार चारच्या सुमारे बिल्डिंग खाली जिव्हल खाली असं आढळून आलं की लोकं इथं सोसायटीमध्ये खूप जमाय गर्दी आहे मग तिथं मी गेले तर मला असं असं कळलं की इथं पैसे वाटत चाललेलं आहे त्याच्यासाठी मी वर गेले पॅसेजमध्ये तर तिथं मी चार लोकांना बघितलं पैसे तिथं सचिन चिखले अरुण जोगदण संजू ससाने आणि संजू गोराडे आणि पाचवा जो आला होता व्यक्ती तो दीपक खेरला ह्या सगळ्यांना मी तिथं बघितलं आणि तिथं मी विचारलं की तुम्ही इथं काय करताय ते म्हटले आम्ही चहा प्यायला आलो आहे पण चहा प्यायला ते का आले नव्हते ते रक्कम वाटत होते आणि ते पण तीनशे आणि पाचशे हे तीनशे पाचशे देऊन लोकांना हे लोक आमच्या इथल्या स्कीमच्या लोकांना हे लोक असं समजतात की हे तुच्छ आहेत आणि गरीब आहेत तसं काही नाही आहे आमच्या इथले लोक विकणारे जाणार नाही आहे ह्या लोकांनी पहिल्यापासून सवय लावलेली आहे ह्यांना वाटतं की लोकं विकतात म्हणजे लोकं विकल्या जातात पण तसं काही नाही आहे हे लोक काय करतात प्रत्येक मतदानाला ह्यांना वाटतं की ह्या लोकांना आपण पैसे देऊन लालच देऊन आपण त्यांचे मत विकत घेऊ पण तसं काही नाही पैसे वाटप करताना आपण स्वतः पाहिलं होतं की त्यांच्याकडे पैसे आहेत किंवा पैशाची बॅग किंवा कुठली अशी संदिग्ध वस्तू की ज्याच्यामुळे आपल्याला वाटलं की याच्या इथं पैसे वाटप चालू आहे तर त्याविषयी काय माहिती होतं पैसे वाटपचं वाट कार्यक्रम चालूला होतं त्या लोकांनी मी स्वतः बघितलं आहे आणि असं काय नाही की मला लोकांनी सांगितलं मी त्याच्यानंतर पोलिसांना फोन केला एकशे बाराला मी कॉल केला तिथं पोलीस आले आणि पोलीस वर गेले त्यांनी सगळी पाहणी केली पण ते काय त्यांना काही आढळलं नाही की ते लोक म्हटले की आम्ही फक्त चहा प्यायला आलो होतो पण असं काही नाही आहे पोलिसांनी पण आम्हाला हेच सांगितलं की ते लोक फक्त चहा प्यायला आले पण असं मला माहिती आहे की ते लोक पैसे रक्कम वाटत होते तिच्या आणि मला एवढं माहिती आहे की नगरसेवक जे आहेत ते कुणाच्या पण घरी असं अचानक जाऊन चहा पिऊ शकत नाही गेल्या पाच वर्षापासून मी त्यांना बघते की ते कधी कुणाच्या घरात चहा प्यायला गेले नाही मग आजच का ते चा प्यायला कुणाच्या घरात गेले मला हे माहिती होती की ते रक्कम वाटतात आहे पण त्यांचं चुकीचं आहे हे ते प्रत्येक वेळेस येणार आणि पैसे देऊन लोकांना विकत मत त्यांचं म्हणजे लोकांना हे करतात की त्यांना वाटतं की लोक हे विकले जातात पण असं काही नाही आहे कारण का मला माहिती आहे नगरसेवकांचं काहीच काम नव्हतं इथं यायचं आणि प्रत्येकांच्या घरी जाऊन चहा पेणं किंवा त्यांच्याशी बोलणं त्यांचं कामच नव्हतं आपण ज्यांच्यावर आरोप करताय त्यापैकी सचिन चिखले यांची जी आम्ही मुलाखत घेतली त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी अशा प्रकारे कुठल्याही पद्धतीचं त्यांनी आरोपाचा नकार दिलेला आहे त्याला आणि त्यांनी सांगितलं आहे की पोलिसांना काही सापडलेलं नाही आहे आणि आम्हीही याच्यामध्ये का केवळ मित्रत्वाच्या नात्याने आम्ही इथे चहा पिण्यासाठी आलो होतो तर त्यामुळे आपण जर याच्यामध्ये आपल्याला जर इकडं करायचं प्रूव्ह करायचं असेल के हे नक्की तर आपण त्या संबंधित काय सांगणार मी असं बोलणार आहे सर कारण का मला माहिती आहे की इथं प्रत्येक बिल्डिंगला कॅमेरा आहे तुम्ही कॅमेरे चेक करू शकता प्रत्येक बिल्डिंगला जीवलगला आहे राजहंसला आहे एक नंबर तथागत बिल्डिंगला आहे सगळ्या ठिकाणी बिल्डिंग मध्ये कॅमेरे पहिली गोष्ट तर जिवलग मध्ये पण कॅमेरा आहे तुम्ही कॅमेरा चेक करू शकता की ते इथं आलते पण ते मला हे म्हणायचं तुम्ही चहा प्यायला आजच कसे का आले ते पण मतदानाचा दिवस आहे आणि तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन जर हे चुकीचं आहे ना आणि मी स्वतः प्रत्यक्ष त्यांना रक्कम असणार आणि की आपण काय करणार काही नाही माझं हे म्हणण्याचा उद्देश आहे की मी पोलिस कंप्लेंट केलेली आहे मला पोलिसांचं प्रत्युत्तर काय भेटत आणि मला पोलिसांचं प्रत्युत्तर पाहिजे मी या लोकांनी काय कारवाई केली आपण निवडणूक आयोगाकडे काही याविषयी तक्रार करणार आहात का तक्रार तो मी मी आ, ताई आपण आता जे इकडं दोन तक्रारदारांनी जिवलक सोसायटी जे सेक्टर बावीस मधली जी इमारत आहे तिथे त्यांनी दोन तक्रारदारांनी तक्रार, तक्रार केली होती पोलिसांकडे की त्यांना असं पैसे वाटपाचा त्यांना संशय होता आणि त्यांनी पाहिलं असं त्यांचं म्हणणं आहे तर त्यासंबंधी आपण काय म्हणणार मला पण आमच्या कार्यकर्त्यांचे फोन आले, कि या आले, आले की या ठिकाणी पैसे वाटप चालू आहे आणि मी आल्यानंतर बघितलं की ते लोक पळत सुटले होते म्हणजे लोक त्यांच्या पाठीमागे होते आणि बिल्डिंगला सी सी टी व्ही कॅमेरा आहेत माझी विनंती राहील की प्रशासनाला की हे कॅमेरे चेक करावेत कारण त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही चहा प्यायला आलो होतो निवडणूक चालली आहे आणि लोकप्रतिनिधी एवढे शंभर शंभर लोक घेऊन का एका घरामध्ये चहा प्यायला येण्याचं काही कारण नाहीये ते काही लोकांना का मूर्त समजतात का काल रात्रीपासून पैसे वाटप चालू आहे या भागामध्ये गोरगरीब जनतेची छट्टा चालली आहे दोनशे रुपये तीनशे रुपये अशा प्रकारचे वाटप गोरगरीब जनतेला करण्यात येत आहे तर आमची या ठिकाणी विनंती राहील की जर ते व्हिडिओचे फुटेज भेटले तर जे कोणी त्याच्यामध्ये होतं त्याच्यावरती कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला आपलं असं म्हणणं आहे की काल रात्रीपासून पैसे वाटप चालू आहे तर त्यामध्ये आपण आपल्या आपल्यापरीनं निवडणूक आयोगाला किंवा पोलिसांमध्ये तक्रार केली होती का आम्ही संबंधित जे कॉलवरती जी पोलीस असतात त्यांच्याशी बोलल्यानंतर आता तर असं प्रथम दर्शनी असं दिसतंय की संपूर्ण प्रशासन याच्यामध्ये आहे म्हणजे कुठेही तक्रार केली तरी त्याचं काहीही होत नाही आणि आपण तक्रार केल्यानंतर त्यांना आधी कळतं जे वाटत आहे त्यामुळे ह्यांची मिली बघत आहे कालपासनं गल्लीपासनं दिल्लीपर्यंत ह्या प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे आता इथंच नाही पुण्यामध्ये तुम्ही बघितलं की रवींद्र धनगेकर पोलीस स्टेशनमध्ये ठिया मांडून बसलेले आहेत त्या ठिकाणी सुद्धा पैसे वाटप होते म्हणून ते तिथे बसले यांच्याकडे आता इथं पायाखालची वाळू सरकलेली यांना माहितीये की मतदान मोदींना होणार नाहीये तर फक्त पैसे वाटूनच मतदान घ्यायचं बाकी काही नाही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाख मतदारांना पैसे वाटायचं असं यांचं टार्गेट आहे पण आपल्याला काय वाटतं की या पैसे वाटपामुळे मतदानावर काय परिणाम होणार परिणाम होणार नाही कारण अशा प्रकारचं पैसे वाटप जे आहे चुकीच्या पद्धतीने यापुढे आपण पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे तर मिस्टर चिखले आपले दोन तक्रारदारांचं असं म्हणणं आहे की आपण ज्या संबंधित याच्यामध्ये बिल्डिंग मध्ये होता जीवलग सोसायटी म्हणून त्या याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे त्या दोन तक्रारदारांचं की तिथे पैसे वाटपाचा कार्यक्रम चालू होता तर याविषयी आणि त्याच्यामध्ये आपलं नावही घेण्यात आलेलं आहे तर या बाबतीत आपण काय म्हणणार की काय नक्की प्रकरण काय आमचे मित्र आहेत संजय ससाने हे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते आहेत पहिल्यापासून त्यांच्या घरी त्यांनी मला चहा पाण्याला बोलवलं चहा पाण्याला मी वरती बसले असताना खालील काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना फोन केला आणि बोलून घेतलं की वरती पैसे वाटप करतो पोलीस आले त्यांनी पूर्ण रूम झाडती केली मला झडती घेतली त्यांना काही भेटलं नाही चहाच्या कप चाऐवजी एवढंच मी बोलतो कोणत्याही प्रकारचं पैसे वाटप झालेलं नाही दिवसभर जे आहे तो मतदानाचा जो टक्का एकदम कमी होता पण सायंकाळी साडेचारच्या नंतर जे आहे अचानक लोकांचं मतदान करण्याचं प्रमाण वाढलंय तर याच्या मागे आ, काही संशयाचे पाल अशी चुकचुकते तर आपण त्याबद्दल काय सांगणार नक्कीच विरोधक हे आरोप करत राहणार विरोधकांचं काम तेच आहे ते आरोप करत राहणार पण माझी जी जनतेची सुडणे आहे